जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं साधना साप्ताहिकानं काढलेल्या विशेषांकातील आजचा चौथा लेख आहे आसाराम लोमटे यांचा. लेखाचे नाव आहे पुस्तकांनीच भरून काढले जगण्यातले अभाव. पुस्तकांनीच भरून काढले जगण्यातले अभाव. लेखक आसाराम लोमटे. आसाराम लोमटे हे साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक आहेत आणि त्यांचा एक कथासंग्रह पुणे विद्यापीठामध्ये एस वाय बी एच्या वर्षाला अभ्यासासाठी आहे. असे हे प्रसिद्ध आसाराम लोमटे यांचा लेख पुस्तकांनीच भरून काढले जगण्यातले अभाव. सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव हे माझं गाव. गावात दहावीपर्यंत शाळा होती. वाचनालय नव्हतं. शाळेत वाचायला पुस्तकं मिळायची नाहीत. पुस्तकांच्याही आधी वर्तमानपत्राच्या रविवार पुरवण्यांपासून वाचन सुरू झालं. घराच्या जवळ एक किराणा दुकान होतं. शाळा सुटल्यावर एक दोन तास त्या दुकानात बसायचो. दुकानात रद्दीचा कट्टा एका कोपऱ्यात ठेवलेला असे. त्यातल्या पुरवण्या काढून वाचायचा नाद लागला. पुढच्या वर्गातल्या मुलांची मराठी विषयाची पुस्तकंही आवडायची, तीही वाचायचो. पाठातले लेखक, कवी यांच्याबद्दल कुतूहल वाटायचं. तेव्हा गावात दररोज वर्तमानपत्रही येत नसे. दहावी झाल्यानंतर सेलूच्या नूतन महाविद्यालयात प्रवेश घेतला. गावाकडून आल्याचं बुजलेपण होतंच. तिथल्या मुलांसोबत आत्मविश्वासानं बोलायचंही दडपण यायचं. अशावेळी पुस्तकं मदतीला आली. त्या महाविद्यालयातलं ग्रंथालय खूप समृद्ध होतं. महाविद्यालयात आठवड्यातून दोन वेळेला विद्यार्थ्यांना पुस्तकं मिळायची, म्हणजे दोनदा ग्रंथांची देवघेव करता यायची. अ स जोशी हे त्यावेळी ग्रंथपाल होते. सुरुवातीच्या तीन चार महिन्यातच माझी वाचनाची आवड त्यांच्या लक्षात आली. मग माझ्यासाठी कोणत्या वेळी कोणतेही पुस्तक कपाटातून निवडून घेण्याची जणू मुभाच मिळाली. जी पुस्तकं नव्याने आली ती ते दाखवायची. ग्रंथालयातल्या कोपऱ्यातल्या खोलीत जुन्या नियतकालिकांचे गठ्ठे होते. तिकडे विद्यार्थी जात नसत. बहुतेक जण अभ्यासाच्याच पुस्तकाची देवघेव करायची. एकदा त्या खोलीत गेल्यानंतर मी तहानभूक हरपून तिथंच बसत असे. ललित, प्रतिष्ठान, युगवाणी, नवभारत, समाज प्रबोधन पत्रिका, अस्मितादर्श अशी अशी कितीतरी नियतकालिकं तिथं असायची. ती चाळायची, महत्त्वाचे लेख डोळ्याखालून घालायचे. काही जाडजूड अंक असतील तर ते रीतसर नोंदवून वाचायला घेऊन जायचे. एखादं चांगलं पुस्तक हाती पडलं तर मग महाविद्यालयाच्याच वाचनालयात जाऊन कितीतरी वेळ वाचत बसायचो. सेलूहून माझं गाव अकरा बारा किलोमीटर. एस टी बसचा पास काढलेला होता. कॉलेज दुपारी सुटल्यावर लवकर गावी परतायचो नाही. वाचनालयातच बराच काळ रेंगाळायचो. त्यानंतर कॉलेजवरून पायी सेलूच्या बसस्थानकाजवळच असलेल्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रंथालयात जायचो. ते संध्याकाळी उघडायचं. तिथेही थोडा वेळ घालवायचो आणि मग गावाकडे जायचो. याच काळात पुस्तकांचा लळा लागला. जे लेखक पाठ्यपुस्तकात आवडायचे त्या लेखकांचं इतर सर्व साहित्य मिळवून अक्षरशः झपाटून वाचन केलं. अकरावीत कुसुमाग्रजांच्या कवितेचं अफाट वाचन केलं होतं. त्यांचे सर्व कविता संग्रह वाचून काढले. विशाखातल्या कितीतरी कविता आजही तोंडपाठ आहेत. पुढे कवितांची आवड बदलली. श्रीना पेंडसे, आनंद यादव, व्यंकटेश माडगुळकर, अण्णाभाऊ साठे, उद्धव शेळके यांचं लेखन जास्त जवळचं वाटायला लागलं. खेड्याविषयीचं भाबडं आणि कृतक लेखन असणारी पुस्तकं त्यावेळीही खूप असायची. आजही खेड्यातल्या माणसांना बेरकी इरसाल रंगवणारी अथवा खेड्यातल्या कथित भानगडी दाखवणारी अनेक पुस्तकं लिहिली जातात. प्रत्यक्षात गाव माहिती असल्याने अशी पुस्तकं वाचनाच्या टप्प्यात कधीच नव्हती. अकरावीत होतो तेव्हाच गावात एक प्रौढ साक्षरता केंद्र सुरू झालं. जनशिक्षण निलयम असं त्याचं नाव होतं. आंतरभारती या उपक्रमाअंतर्गत अन्य भाषेतल्या अनेक अनुवादित कादंबऱ्या मराठीतून तिथे वाचायला मिळाल्या. यात प्रामुख्यानं नॅशनल बुक ट्रस्टच्या जास्त, सेलूच्या महाविद्यालयाचे ग्रंथालय, गावातलं प्रौढ साक्षरता केंद्र अशा दोन्ही ठिकाणाहून वाचायला पुस्तकं उपलब्ध होऊ लागली. प्रौढ साक्षर साक्षरता केंद्रात कुर्रतुलयन हैदर, शिवरामपंत कारंत, पी केशवदेव, प्रेमचंद अशा भारतीय लेखकांच्या कथा कादंबऱ्या वाचल्या. त्यावेळी सुट्टीच्या दिवशी शेतात गेलो तरी हातात एखादं पुस्तक असायचं. दिवाळीच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यात शेतातल्या कामात घरच्यांना मदत करावी लागायची, पण पुस्तक हमखास सोबत असायचं. मधल्या सुट्टीत ते कामी यायचं. अकरावी बारावीत असताना नियमित वर्तमानपत्र वाचायची आवड निर्माण झाली. त्यावेळी रविवार पुरवण्यांमध्ये कथा, ललित लेख असं साहित्य असायचं. लोकसत्ताच्या रविवारच्या पुरवणीत माधव गडकरी यांचे रविवार दृष्टिक्षेप, मराठवाडा या वर्तमानपत्रामध्ये दर शनिवारी येणारे अनंत भालेराव यांचं कावड आणि महाराष्ट्र टाइमच्या दैनिकात येणारं ग्रंथांच्या सहवासात अशी अनेक सदरे आठवतात. बारावीनंतर परभणीच्या ज्ञानोपासक महाविद्यालयात प्रवेश घेतला. शिक्षणासाठी गावाकडून दरमहा काही पैसे येतील अशी परिस्थिती नव्हती. मग परभणीतच एका स्थानिक दैनिकात काम करणं सुरू केलं. अक्षर बरं होतं, जोडीला वर्तमानपत्रात छापून आलेल्या काही लेख, कथांच्या कात्रणाची फाईल. अकरावी बारावीत अशा स्वरूपाचं खूप लिहिलं होतं. तेवढ्या भांडवलावर वर्तमानपत्रात काम करायची संधी मिळाली. दरमहा मिळणाऱ्या मानधनातून रूमचे भाडे, मेस असे पैसे देऊन पुन्हा जवळ पैसे उरत असायचे. क्वचित मोठमोठी पुस्तकं प्रदर्शनं लागायची. मग साठलेले पैसे पुन्हा पुस्तकासाठीच खर्च व्हायचे. चैन करावी, चैन करायला वाटावं असं दुसरं पुस्तकाशिवाय काहीच नव्हतं. पदवीच्या पहिल्या वर्गात प्रवेश घेतल्यानंतर अभ्यासासोबतच इतर वाचनात इतका गढून गेलो की लिहिणं आपोआपच थांबलं. एवढं वाचल्यानंतर आपण जे लिहितो ते खूपच जुजबी आहे याचीही जाणीव झाली. मग पदवी आणि पदव्युत्तर अशा शिक्षणाची पाच वर्ष झपाटल्यासारखं केवळ वाचतच राहिलो. आधीची कथा कादंबऱ्यांची आवड होतीच, पण पुढे राजकारण, समाजकारण, रिपोर्ताज, चरित्र, आत्मचरित्र, समीक्षा अशा अनेक प्रकारचं वाचन करायला लागलो.
ज्या भीमपुकार या स्थानिक दैनिकात काम करायचो त्याचे संपादक बी टी शिंदे हे उत्तम वाचक होते. त्यांचा स्वतःचा मोठा ग्रंथसंग्रह होता. महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे ग्रंथ, त्यांच्या विचारांचे विश्लेषण करणारे इतरही अनेक ग्रंथ त्या संग्रहामध्ये होते. भीमपुकारमध्ये असताना जे वाचन केलं त्यातले बहुतेक ग्रंथ हे सामाजिक चळवळी, लढे, आंदोलन यांच्या संबंधीचे होते. सर्व प्रकारच्या सामाजिक चळवळींची त्यांच्याबद्दलची आस्था या वाचनातून निर्माण झाली. विशेषतः दलित, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर यांच्या संबंधीचे लेखन आवर्जून वाचू लागलो. त्यातूनच या सर्व प्रकारच्या चळवळी समजून घेण्याचा प्रयत्न केला. शेतकरी संघटनेचा जोर त्यावेळी ओसरला होता, तरीही संघटनेच्या प्रभावाखालील अनेक कार्यकर्ते कार्यरत होते. त्यांच्याकडून ही चळवळ समजून घेऊ लागलो. पुढे त्यातले काही जवळचे मित्र झाले. शेतकरी संघटना, त्यांचे विचार आणि कार्यपद्धती, शेतकऱ्याचा राजा शिवाजी, शेतकऱ्यांचा आसूड, शतकाचा मुजरा ही आणि शरद जोशी यांची बहुतेक पुस्तकं वाचली. वाचताना कोणत्याही मर्यादा घालून घेतल्या नाहीत. शरद जोशी यांच्या विचारांची चिकित्सा करणारी, संघटनेच्या विचारांवर टीका करणारी पुस्तकंही मी वाचली. आंबेडकरी चळवळीपासून ते माकप, भाकप, शेतकरी कामगार पक्ष हे डावे पक्ष या सर्व पक्षांच्या नेत्यांची पुस्तकं वाचनात आली. त्यामुळे सगळ्या चळवळी, त्या चळवळींचे तत्वज्ञान, भूमिका समजून घेता आल्या. पण जे वाचत होतो त्या सर्व विचारांचा परीघ हा प्रगतिशील शोषणमुक्त समाजाच्या निर्मितीचा, वंचितांच्या उत्थानाचा होता. तळागाळातल्या वर्गाच्या बांधिलकीचं, करुणेचं साहित्य जवळचं वाटायला लागलं. देवाधर्मापेक्षाही माणसाच्या माणूसपणाचा आणि दबलेल्या माणसांच्या आशा आकांक्षांचा विचार जास्त महत्त्वाचा आहे हे भान या वाचनाने दिले. बाबुराव बागुल, नामदेवराव ढसाळ, नारायण सुर्वे, दया पवार या लेख यांच्या लेखनाचा प्रभावही याच काळात निर्माण झाला होता. हळूहळू वाचनासंबंधीची एक नजर तयार होत गेली. वाचनाचा पैसही विस्तारत होता. ग्रामीण जीवनाचे चित्रण करणाऱ्या अनेक कादंबऱ्या वाचल्या. त्यात उद्धव शेळके यांच्या धगचा प्रभाव एखाद्या अमीट ठशासारखा उमटला. संघर्षाला भिडणारी या कादंबरीची नायिका कौतिक आजही थोर वाटते. शब्दांचे फुलोरे फुलवणारं प्रासादिक या प्रकारचं साहित्य कधीच आवडलं नाही. तसंच प्रचारकी, भडक आणि बटपटीत असंही आवडलं नाही. थेट जीवनाला भेटणारं, कुठलाही आडपडदा न ठेवणारं आणि माणसाच्या बाजूने उभे राहणारं साहित्य जवळचं वाटायला लागलं. पदवीच्या पदवीला शिक्षणाच्या काळात अनुवादित साहित्य वाचायचो. त्यातून नवा प्रदेश, संस्कृती, भूगोल, लोकजीवन कळायचं. मग हिंदीतलं अनुवादित वाचण्यापेक्षा मूळ हिंदीच वाचलं पाहिजे असं वाटू लागलं. अन्य भारतीय भाषेतली अनुवादित पुस्तकं वाचायचो, पण हिंदीतलं मात्र मूळ लेखनच वाचायला सुरुवात केली. सुरुवातीला अडखळायचं, पण कालांतराने त्याचा सराव झाला. भारतभरातले बहुतेक महत्त्वाचे लेखक वाचताना मराठी वाचनाच्या मर्यादा जाणवू लागल्या. त्यातल्या त्यात प्रेमचंद, फणीश्वरनाथ रेणू, महाश्वेतादेवी, राही मासूम रझा, सादत हसन मंटो, विजयदान देठा अशा लेखकांच्या लेखनातून एका वेगळ्या भारताचं दर्शन झालं. या सर्वच लेखकांच्या आस्थेचा परीघ खूप विशाल आहे असं वाचताना सतत जाणवत होतो. जो प्रदेश आपण कधी पाहिला नाही अशा प्रदेशाचं दर्शन या निमित्तानं घडलं.
विशेषतः फणीश्वरनाथ रेणू यांच्या कथा कादंबऱ्यांमधून आलेलं समाजजीवन जिवंत आणि चित्रमय शैलीतलं असल्याने जास्त भिडलं. मैला आंचल, परती परिकथा या कथात्मक साहित्याची भाषासुद्धा तिथल्या जनजीवनाशी अस्सल नातं सांगणारी अशी होती. कविता कधी लिहिली नाही, पण चांगली कविता आवडते. मराठी आणि भारतीय भाषांमधली श्रेष्ठ कविता वाचण्याच्या वाचण्याचा ध्यास त्यातूनच निर्माण झाला. गद्य वाचताना येणाऱ्या अनुभूतीपेक्षा कविता वाचनातून येणारी अनुभूती वेगळी आहे. कवितेमध्ये खूप सधन, सख सघन, सखोल आणि संवेदनेला आवाहन करणारं अधिक तीव्रतर असं काही असतं जे शब्दात सांगता येणार नाही. पंचवीशीच्या आत शिक्षण संपलं होतं. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतानाही आपल्या अभ्यासापेक्षा जास्तीचं काही वाचावं अशी असोशी आधीपासूनच होती. केवळ अभ्यासक्रमातलं वाचून कधीही समाधान झालं नाही. किंबहुना अभ्यासक्रमाबाहेरचंच जास्त आवडीने आणि जीव लावून वाचलं. या सगळ्या वाचनातून एक दृष्टिकोन आकाराला येत गेला. अगदी वास्तवाचं यथातथ्य वर्णन करणाऱ्या कथा कादंबऱ्यांच्या मर्यादाही लक्षात यायला लागल्या. वास्तव असं असेल तर त्यामागे कोणत्या शक्ती कार्यरत आहेत, त्या वास्तवाला घडवणारे घटक कोणते आहेत याचा शोध घेणारी पुस्तकं महत्त्वाची वाटू लागली. वास्तवाचं केवळ भाबडं आणि सरधोपट चित्रण करण्याऐवजी त्याच्या गाभ्यापर्यंत पोहोचवणाऱ्या कलाकृती जास्त परिणामकारक वाटू लागल्या. शिवाय या वास्तवाला कल्पिताची जोड देऊन श्रेष्ठ असं कलात्मक मूल्य असणारं कथात्मक साहित्यच वाचन प्रक्रियेत महत्त्वाचं वाटू लागलं. अगदी सुरुवातीचं वाचन केवळ कथा कादंबऱ्यांपुरतं मर्यादित होतं, पण पुढे राजकीय, सामाजिक विश्लेषण, वैचारिक लेखन, एखाद्या नव्या विषयाचा शोध, संशोधन, समाजदर्शन अशा अंगाने वाचू लागलो. रूढ आणि पारंपरिक चौकटीतलं वाचण्यापेक्षा ज्यातून नवी माहिती, नवं ज्ञान मिळेल अशी एक चाळणी या वाचनाला आपोआपच लागली. समाज वाचण्याची जे दृश्य आहे त्या पलीकडे असलेल्या अदृश्य गोष्टींचा अन्वय लावण्याची दृष्टी वाचनामुळेच मिळाली. एकारलेलं, संकुचित, एकाच पटडीतलं वाचनाच्या सापळ्यात अडकण्याऐवजी वाचनाचं एक विस्तीर्ण असं आकाश त्यामुळे खुलं झालं. वाचनातली पोथीनिष्ठा ही जाऊन मतमतांतर, त्यांची घुसळण, त्यातून नव्याचा शोध या पद्धतीनं ही आवड विकसित होत गेली. अनेक विचारसरणींचा या काळात परिचय होत गेला. कुठलीही झापडबंद विचारसरणी स्वीकारण्याऐवजी तर्काच्या कसोटीवर आणि सदसद विवेक बुद्धीच्या जोरावर जो विचार योग्य वाटतो तोच स्वीकारला पाहिजे ही जाणीव वाचनानेच दिली. जातीय अस्मितेला खतपाणी घालणारा, धर्मांधतेला वाढीस लावणारा कोणताही विचार या एकूण समाजाच्या दृष्टीने घातकच आहे हे सत्य पुस्तकामुळेच उमगलं. जात, धर्म, पंथ या प्रकारचे सारे भेद गाळून माणसाच्या भल्याचा विचार मांडणारी जी पुस्तके असतील तीच महत्त्वाची आहेत हे पटलं.
आणि पुढच्या वाचनाची दिशाही ठरली. याशिवाय पुस्तकांनी निसर्ग आणि माणूस यांच्यातल्या खोलवरच्या नात्याचा परिचय करून दिला. दारिद्र्य, भूक, शोषण या गोष्टींची भयावहता काही पुस्तकांनी सांगितली. काही पुस्तकं समाजातल्या स्थित्यंतराचा ऐवज म्हणून वाचनात आली. पुस्तकांनीच माणसाच्या जगण्यासंबंधीचं कुतूहल जागवलं, जाणीवा विकसित केल्या. वाचायला सुरुवात केली तेव्हाही पंचवीशीतल्या टप्प्यावर सुद्धा आणि नंतर वेळ जावा म्हणून, मनोरंजन व्हावे म्हणून कधीही पुस्तकं वाचली नाहीत. जुन्या काळी दिवे लागणी आधी दररोज कंदिलाची काच राखेनं घासून पुसून लख्ख केली जात असे. अनेकदा पुस्तकातल्या नव्या माहितीनं, ज्ञानानं तसे मला जीवनामध्ये लख्ख केले. सर्व प्रकारची जळमट बाजूला सारून आरपार दिसू शकेल असा साक्षात्कार पुस्तकांनीच घडवला. विद्यार्थी दशेमध्ये आणि नंतरच्या काळात चाचपडताना पुस्तकांचीच सोबत होती. एखादी भौतिक गोष्ट नसल्याची टोचणी कधीही जाणवले नाही. आयुष्यातले सगळे अनुभव जणी पुस जणू पुस्तकांनीच भरून काढले. लेखक आसाराम लोमटे हे मराठवाड्यातील ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता करीत असतानाच थोडेसे पण सकस लिहिणारे साहित्य अकादमी प्राप्त लेखक आहेत. पिढा पिढा टळो आणि अलोक हे दोन कथासंग्रह, वाळसरा ही कादंबरी आणि धूळपेर हा लेखसंग्रह ही त्यांची पुस्तके प्रकाशित आहेत. धन्यवाद.